शिवसेनेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारासाठी रविवार दिनांक 28 एप्रिल या रोजी युवा सेनाप्रमुख आदित्य ठाकरे यांची पेठ वडगाव येथे नगरपालिका चौकात सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा होणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव ठाकरे गट जिल्हाप्रमुख संजय चौगले यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सभेसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार राजूबाबा आवळे, शिवसेनेचे उपनेते प्रा. नितीन बानुगडे पाटील, उपनेत्या सुषमा अंधारे, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपनेते संजय पवार, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, राजीव आवळे आदी उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेसाठी शिवसेनेचे शहराध्यक्ष संदीप पाटील, अंकुश माने, किरण पडवळकर, रोहन सुनगार आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्या प्रचारार्थ पेठ वडगाव येथे नगरपालिकेच्या चौकामध्ये सन्माननीय युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे साहेबांची जंगी जाहीर सभा रविवार 28 एप्रिल 2024 सायंकाळी 5 वाजता येथे होणार आहे. तरी सदर सभेला उपस्थितीमध्ये शिवसेनेचे उपनेते सन्माननीय अरुणभाई दुधवडकर, कोल्हापूरचे संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील सर, सुषमाताई अंधारे, माजी मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, शिवसेनेचे विद्यमान माजी आमदार सुजित मिणचेकर, विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजू किसनराव आवळे, माजी आमदार उल्हासदादा पाटील, तसेच या परिसरातील संपूर्ण शिवसैनिक, महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादीचे संपूर्ण पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या सभेला इथं उपस्थित राहावं ही विनंती.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.